महिला हस्तकलेतून साकारतायत शेणापासून पर्यावरणपूरक गणपती गणेशोत्सव जवळ येत असताना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिला कारागीर शेणापासून गोमाय गणपती मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त या उपक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरणपूरक गणपती तयार करणं आणि निसर्ग संवर्धनाला चालना देण्याबरोबर महिलांना रोजगार देखील उपलब्ध होत कापसे फाउंडेशन हा उपक्रम हाती घेतला महिलांनी शेण माती कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती घडवायला सुरुवात व इतर नैसर्गिक साहित्यांच्या वापरामुळे या मूर्तींचं विघटन कमी कालावधीत होतं आणि विसर्जनानंतर जलस्रोतांना हानी पोहोचवते या मूर्ती बनवताना कोणत्याही रंगाचा वापर टाळून नैसर्गिक रंग हळद गिरू कोळशाची भुकटी अशा पर्यावरण हितकारक घटकांचा वापर केला जातो गणेशोत्सवाचा आनंद साजरा करताना पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम एवढ्यातील कापसे फाउंडेशन हाती घेतला नमस्कार मी वंदना बाळकृष्ण कापसे कापसे फाउंडेशनचे संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी तीन वर्षापासून गोशाळेचं काम बघत आहे आमच्याकडे तीनशे ते साडेतीनशे गायी आहे त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या त्यातून आम्हाला कल्पना असली की आम्ही त्यापासून गणपती कुंड्या दिवे आणि अन्य काही गोष्टी ही, ही तयार करतोय आता तीन महिन्यापासून आम्ही गणपतीची मूर्तींची जी गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला चाळीस ते पन्नास जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटीही चालते त्यातून आणि दुसरी गोष्ट पर्यावरणाच्या हानीसाठी जे पी आत्तापर्यंत आपण त्याचा उपयोग केला ती हानीच झाली पण ह्या शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो लोकनायक न्यूज